नमस्कार, नित्य साधना यूट्यूब चॅनलवर मी नरेश खोचे आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, हिंदू धर्मात विवाहाला चार महत्त्वपूर्ण संस्कारांपैकी एक मानले जाते. यामुळे संबंधित काही विधीपूजा केले जातात. लग्नापूर्वी, लग्नादरम्यान आणि लग्नानंतर सुद्धा काही रीतिरिवाज असतात. ते पूर्ण झाल्यानंतर लग्न संपन्न होते. अशातच आम्ही तुम्हाला लग्नानंतर होणाऱ्या एका महत्त्वपूर्ण परंपरेबद्दल आजच्या व्हिडिओत सांगणार आहोत. मित्रो, तांदूळ हे असे एक तृणधान्य आहे की ज्याचा उपयोग विवाह प्रसंगी वधूवरांना आशीर्वाद देताना अक्षता या नावाने त्याचा उपयोग होतो. या अक्षता कौमार्याचे अखंडतेचे प्रतीक आहे. ती नवरी जेव्हा आपल्या नव्या घरी येते आणि दारात उभी राहते तेव्हा एक माप अशा अक्षताने भरून दरवाजात ठेवले जाते. मित्रो, नववधूला देवी लक्ष्मीचे रूप मानले जाते. गृहप्रवेशाच्या वेळी ही परंपरा पार पाडली जाते. तांदळाला हिंदू धर्मात अत्यंत शुभ मानले जात असून ते स्थिरतेचे प्रतीक मानले जाते. यामुळेच तांदळाने भरलेले माप ठेवले जाते. जेव्हा ती नवरी माप ओलांडून घरात प्रवेश करते तेव्हा असे मानले जाते की घरात आयुष्यभर सुख समृद्धी सुद्धा येते. जेव्हा घरात नववधू प्रवेश करते त्यानंतर घरातील कुमारिकांना पैसे किंवा एखादी भेटवस्तू दिली जाते. हे प्रतीक असे मानले जाते की घरात देवी लक्ष्मीचा प्रवेश झाला आहे, तसेच ती आपल्यासोबत धनसंपदा सुद्धा घेऊन आली आहे. मित्रो, माप ओलांडण्याआधी वराच्या घरी स्वच्छता, झाडलोट करून लक्ष्मीपूजनाची तयारी केलेली असते. त्यामुळे माप कलंडताना पसरलेल्या अक्षता स्वच्छ धुवून त्याचा पुनर्वापर करणे किंवा एखाद्या गरिबाला ते शिदा म्हणून देणे सहज शक्य असते. तर मित्रो, ही होती गृहप्रवेश करताना नववधू माप का ओलांडतात याविषयीची विशेष माहिती. अशा ज्ञानवर्धक, उद्बोधक तथा आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्य साधना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओत. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.